अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा अखेर ठरलेली आहे. उद्या दुपारी बारा वाजता पत्रकार परिषदेमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊतांनी दिली आहे. वरळीमधल्या ब्ल्यू सी हॉटेलमध्ये ठाकरे बंधूंची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. युतीबाबत आता लपवून ठेवण्यासारखं काहीही राहिलेलं नाही. मुंबई, ठाणे, केडीएमसी, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिकमध्ये एकत्र लढू असं संजय राऊतांनी सांगितलंय. तर मुंबई महापालिकेसाठी प्रामुख्यानं ठाकरे बंधूंची युती, त्यासोबतच ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली यासह नवी मुंबई, मीरा भाईंदर आणि त्यासोबतच पुणे तसंच नाशिकमध्येही ठाकरेंची युती झालेली आहे.
उद्या दुपारी साधारण बारा वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल. उद्या दुपारी बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray साहेब हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील. बारा साडेबाराच्या दरम्यान ही घोषणा होईल. त्याच्यामध्ये आता लपवून ठेवण्यासारखं काही नाही. आम्ही या क्षणी जी चर्चा करतोय की मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे या प्रमुख महानगरपालिकांमध्ये नक्कीच आम्ही एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात स्थानिक पातळीवरती चर्चा दोन्ही बाजूच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या जवळजवळ संपलेल्या आहेत.
मला असं वाटतं युती अं, घोषणा काय ओपन सिक्रेटच आहे, त्याच्यामध्ये काही अ, विषय नाहीये. पण अजून अ, काही जागांवर आमचे नेते मंडळी अ, चर्चा करतायत, ती चर्चा चालू आहे आणि चर्चा झाली की युती तर झालेलीच आहे, होण्याच्याच मार्गावर आहे. ऑफिशियली त्याची घोषणा सन्मान्य राजसाहेब योग्य वेळी करतील. तिढा नाहीये, तिढा कुठल्याही जागेवर नाहीये, पण शेवट तुमचा कार्यकर्ता कोण लढवणार आहे, आमचा कार्यकर्ता कोण लढवणार आहे, त्याच्यामध्ये अ, कोण जास्ती चांगला असेल का, याच्या संदर्भात चर्चा होत राहते. डेटा गोळा केला जातो, डेटा अनालिसिस केला जातो, या गोष्टीला थोडा वेळ जातो, त्यामुळे तिथे चर्चा अजून चालू आहे.
तर महायुतीच्या नेत्यांकडनं ठाकरे बंधूंवर टीका करण्यात आलेली आहे. ठाकरेंना युती लखला पण भाजपलाच बहुमत मिळणार असं महायुतीच्या नेत्यांकडनं म्हटलं गेलंय. मुंबई महापालिकेमध्ये महायुतीच जिंकणार असं बावनकुळेंनी म्हटलं. तर जागा वाटपाशिवाय ठाकरेंच्या युतीची घोषणा अशक्य असल्याची टीका मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे.
आहे की त्यांना त्यांची युती लखलाप, त्यांचं त्यांचं समीकरण लखलाप. आम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकणार आहोत, दोन तृतीयांश बहुमताने जिंकणार आहोत. ग्रामीण महाराष्ट्राने या ठिकाणी महायुतीचं सरकारचं काम स्वीकारलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रचंड बहुमताने, म्हणजे आतापर्यंतच्या भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये म्हणजे प्रवासामध्ये जेवढं बहुमत मिळालं नाही तेवढं बहुमत या महानगरपालिका आणि येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये मिळेल. मला प्रचंड यावर विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे.
raj thackeray आहेत ते. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतो की raj thackeray हे आग्रही आणि तसेच हट्टी पण आहेत. जोपर्यंत जागेची बोलणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत महायुतीची घोषणा होणार नाही, हे तेवढं सत्य आहे. कोणत्या जागा दिल्यात, काय दिल्यात, मग एकदा महायुती जा-, त्यांची आघाडी झाली नंतर मग आता कोणत्या जागा द्यायच्या त्याच्यावर चखल होणार आणि असलेला वेळ जो शॉर्ट पिरियड आहे त्याच्यामध्ये जर नाही झालं तर पुन्हा नाचक्की होण्या टाळण्यासाठी हे पूर्वी ते जागेचं वाटप करतील, नंतरच महाविकास आघाडी वगैरे जी आहे त्यांची त्या युतीची घोषणा होईल.